राज्यभर खळबळ उडवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा अखेर निकाल लागलाय. ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने करण्यात आली होती, अशी गंभीर टिप्पणी करत न्यायालयाने शिक्षा केली आहे. मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेप आणि वीस हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील सह आरोपी महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र या दोघांनी तुरुंगात आधीच आपली शिक्षा पूर्ण केली असल्याने त्यांची सुटका करण्यात येणार आहे. अखेर तिला न्याय मिळाला. अश्विनी बिद्रेच्या मुख्य आरोपीला जन्मठेप झाली आहे.
राज्यभरात खळबळ उडवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडातील अंतिम टप्प्याचा निर्णायक क्षण लागलेला आहे. पनवेल सत्र न्यायालयात या प्रकरणाचा निकाल आज जाहीर झाला असून मुख्य आरोपी अभय कुरुंदकरसह कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर या दोघांवर शिक्षा सुनावण्यात आली आहे. आरोपीला काय शिक्षा सुनावणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. अखेर तो क्षण आला असून मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दोन हजार सोळा साली घडलेला हा हत्याकांड अनेक महिन्यांपर्यंत गूढ होता. मीरा रोड परिसरात अश्विनी बिद्रे यांची अमानुष हत्या करण्यात आली होती. आरोपी अभय कुरुंदकर याच्यावर बिद्रे यांच्याशी वैयक्तिक वाद असल्याचा आरोप होता. तसेच हत्या केल्यानंतर मृतदेह नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला असा आरोपही या प्रकरणात आहे. या खटल्यात सुमारे पंच्याऐंशी साक्षीदार तपासण्यात आले असून अनेक पुरावे आणि तांत्रिक तपशील कोर्टासमोर मांडण्यात आले. विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांनी या प्रकरणात फिर्यादी पक्षातर्फे जोरदार युक्तिवाद केला, तर आरोपींच्या वतीने वकील विशाल भानुशाली यांनी बचावाचा युक्तिवाद सादर केला. आज या खटल्याचा निकाल जाहीर झाला असून खऱ्या अर्थाने अश्विनी बिद्रे यांना न्याय मिळाला.
हा परिस्थितीजन्य पुराव्यावर ही केस होती आणि त्यामुळे जे म्हटलं जातं की परिस्थितीजन्य पुरावा जेव्हा असतो त्यावेळेला जी घटनांची शृंखला असते ती आम्हाला संपूर्णपणे न्यायालयासमोर सिद्ध करावी लागते. तर त्याप्रमाणे ज्या घटना अशा होत्या की ज्या आरोपीकडे अंगुली निर्देश करत होत्या, त्याचप्रमाणे अशा काही घटना होत्या ज्यात आरोपीने स्वतःच्याच विरुद्ध ज्या गोष्टी केल्या होत्या त्याचं त्याच्याकडे काही स्पष्टीकरण नव्हतं. तर अशा प्रकारे जे शृंखलेचे जे तुकडे तुकडे आहेत ते सगळे जोडून आम्ही न्यायालयासमोर उभे केले आणि सबळ पुरावा न्यायालयासमोर आरोपीला शिक्षेकडे नेण्याचा उभा केला. याबाबत जे आहे ते गुन्ह्याला जी अक्षम्य दिरंगाई झाली तपासाला गुन्ह्याच्या, त्याचा फायदा आरोपीला मिळालेला आहे, कारण म्हणून डेड बॉडी वगैरे सुद्धा जी मिळाली नाही. आणि या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला तिची मिसिंगची कंप्लेंट झाली त्याच्यानंतर या आरोपीचा स्पष्ट रोल दिसत होता. म्हणजे अगदी खुनाचा नाही म्हटलं तरी कुठच्या ना कुठच्या कलमाखाली यातले जे तपास अधिकारी आहेत त्या आरोपींना आज घेऊन त्यांची चौकशी करू शकत होते आणि तशी जर आरोपीची चौकशी झाली असती तर या गुन्ह्याला तेव्हाच वाचा फुटली असती. परंतु या तपास अधिकाऱ्यांनी तसं काहीही केलं नाही, या तपासाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं.
आणि त्यामुळे त्या तपासाला झळ पोचली होती. परंतु काही पुरावेच असे होते की ज्यांचं काही खंडन आरोपी करू शकत नाही, त्याच्या बळावर हा खटला उभा राहिला आणि तडीला गेला.
संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे, त्यामध्ये आपलं योगदान खूप मोठं आहे माध्यमांचं. त्याच्यानंतर जे असेल ते वकील साहेबांचं आहे, अल्फान्सो मॅमचं आहे. आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे. पण शासन अपील करेल का नाही करेल माहित नाही मला, पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरे पासून ते निलेश राऊत पर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये चारशे अठ्ठावीस खाली जे या आरोपीला जन्मठेप झाला त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे. कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्याबाबतीत जाणीवपूर्वक बोलतो. कारण असं आहे की त्यांनी ह्या चार्जशीटमध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत, कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहित आहेत. आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो तो त्यांचा अधिकार आहे, पण हे जे तपास अधिकारी अल्फान्सो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल, नवी मुंबई क्राईम ब्रांचचे इतर अधिकारी पण आहेत जे की ह्यामध्ये कॉन्स्टेबल पासून पी एस आय असतील, एपीआय असतील, यांनीही खूप योगदान दिले. पण जे वरिष्ठ आहेत, जे हेमंत नगराळ्याचे चाटुगिरी करत होते, हेमंत नगराळ्याच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगराळ्यांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला, पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये घरत साहेबांनी ही पराकाष्ठा केली. आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती, त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला. आम्ही कोल्हापूरकर, हातकणंगलेकर या दोन जोडगुळींचं, हे दोन अनमोल रत्न आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये जे आम्हाला न्याय देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा आम्ही आज सत्कार करतो.
आता माझ्याबरोबर राऊत साहेब आहेत, ते पण या केसमधले आयओ आहेत, मी टेक्निकल आयओ आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती. आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे. त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि दोन वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर याच्यामध्ये माझा पार्ट असा होता की जे याच्यामधले टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि C D R, G P S location, Google timeline location, body शोधण्यासाठी केलेलं water scanning, under water investigation आणि त्याबरोबरच लँड लिंग्विस्टिक ओपिनियन, अशा बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी आम्ही डिस्कवर केलेल्या आहेत आणि मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत अ, आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे. याचा जेवढा तपास आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे.